नमस्कार मंडळी, कशात सगळे? आज आणलंय आम्ही Chicken. Chicken बघा छान असं मोठ्या पीसमध्ये कापून आणलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर Chicken आज मी काहीतरी स्पेशल रेसिपी बनवते. तर बघा Chicken घेतलंय, त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, एक वाटी दही घेतलंय मी, थोडीशी काजू घेतलेत, त्याच्यानंतर लसूण घेतलेली आहे, इकडे गरम मसाल्यामध्ये घेतले आद सॉरी गरम मसाल्यामध्ये घेतले दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि एक वेलची घेतली हिरवी. इकडे घेतल्यात छानशा अशा हिरव्या मिरच्या, माझ्या लेकीला तिखट तिखट लागतं म्हणून मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतलंय आणि कोथिंबीरच्या काड्याचा वापर करणार आहे बरं का मी जास्त, कारण मला ना खूप आवडतो कोथिंबीरच्या काड्यांचा स्वाद जेवणामध्ये. त्याच्यानंतर इकडे घेतलंय एक कांदा घेतलाय, एक टॅमॅटो घेतलाय, काळी मिरी घेतली आहे, बटर घेतले. बटर घेतलंय म्हणजे काहीतरी स्पेशल असणारच, थोडासा तडका आणि इकडे घेतले लिंबाचा रस. तर आता आपण ना सुरुवात करूया. तर अगोदर आहे ना हे Chicken आहे ना त्याला मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. बघा हे Chicken आहे ना मॅरिनेट करून घेणार आहे. तुम्हाला असं वाटेल हा केस आहे, नाही, हे चिकनचंच आहे. मॅरिनेशनसाठी बघा मी अगोदर आहे ना याच्यामध्ये काळी मिरीची पावडर टाकून घेते. म्हणजे आपली रेसिपी तयार होईपर्यंत आहे ना आपलं चिकनसुद्धा छान मॅरिनेट होईल. त्याच्यानंतर लिंबाचा रस टाकतीये, थोडंसं मीठ टाकतीये आणि आता आपल्याला हे छान याला लावून घ्यायचंय. बघा हे आपलं आहे ना फर्स्ट मॅरिनेशन आहे. मी बनवते आज बटर चिकन. मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा लिंबाचा रस, काळी मिरीची पावडर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे थोडं बाजूला करून ठेवते एक पाच मिनिटासाठी. बघा मी कळ कढई छोटीशी ठेवलेली आहे, पाणी टाकतेय. बघा आपलं पाणी छान उकळलेलं आहे. जो टॅमॅटो घेतलाय ना तो बघा टॅमॅटो ह्या पाण्यामध्ये टाकते मी. मी आज Chicken आहे ना रेस्टॉरंट स्टाईल बनवतीये. त्याच्यानंतर एक कांदा घेतला होता तो कांदा सुद्धा टाकतीये. मिरची, अद्रक हे जे घेतलंय ते सुद्धा ह्या पाण्यामध्येच टाकणार आहे. कोथिंबीरच्या काड्या, त्याच्यानंतर जे गरम मसाले घेतलेत ते गरम मसाले सुद्धा पाण्यामध्ये शिजवून घेते. बघा लसूण टाकतेय. त्याच्यानंतर जे काजू घेतलेत ते काजू टाकते आणि जे बटर घेतलं होतं ना ते बटर सुद्धा टाकतेय. बघा कारण हे मी बटर चिकन बनवते. आता बघा आपल्याला हे आहे ना कमीत कमी वीस मिनिटं छान शिजवून द्यायचे. असं छान झाकण लावून शिजत ठेवते. इकडे आहे ना मी लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे, ते खलबत्त्यामध्ये टेचून घेणार आहे. बघ आपला अद्रक आणि लसूण छान टेचून झालेला आहे. इकडे बघा मी सेकंड मॅरिनेशनची तयारी करते. त्याच्यासाठी आहे ना मी अगोदर तेल घेतेय. आपल्याकडे असेल ते तेल वापरायचे आपल्याला. त्याच्यानंतर आहे ना घरगुती मसाला टाकते. काय असतं ना आपल्या घरातलेच मसाले आपण वापरले ना की त्याची टेस्ट अप्रतिम येते. बघ आपला जो कांदा टोमॅटो ठेवला होता तो पण छान शिजतोय. आता घरगुती मसाला टाकते, चवीनुसार टाकतेय आणि हाही आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. बघ आपली ना दहा मिनिटं होत आली आहेत. आता मंद आचेवर हा मसाला मी शिजवून देणार आहे. तर आता बघा हा जो मसाला टाकलाय हे आपल्याला छान असं फिरवून घ्यायचंय, त्याने ना आपल्या चिकनला छान असा कलर येईल. त्याचबरोबर जे दही घेतलंय ते दही टाकतेय. छानसं असं आपण फेटून घ्यायचंय ते. मी कोथिंबीर घेतली आहे, ती कोथिंबीर टाकते. तुम्हाला पाहिजे असेल ना तर थोडासा लेमन ज्यूस तुम्ही टाकू शकताय. थोडंसं मीठ टाकतेय बघा. बघा आपला मसाल्याचा म्हणजे जो आता जे मॅरिनेशन तयार करते त्याचा कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे. आता मीठ टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला ते छान असं फेटून घ्यायचं आहे. मी मीठ कमी टाकलंय कारण चिकन जे मॅरिनेट करत ठेवलंय त्यालाही मीठ टाकलेलं आहे. आता आपलं हे मॅरिनेशन फेटून झाले, पण ह्याच्यामध्ये अजून काय कमी आहे? त्याच्यामध्ये कमी आहे लसूण आणि अद्रकची, जे आपण टेचून घेतलेलं आहे. बघा हे लसूण आणि अद्रक जे टेचून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकते. आणि काय होणार आहे, आपल्या चिकनची लज्जत आहे ना, आहा एक नंबर येणार आहे. परत एकदा छान फेटून घेते बघा. आता बघा हे छान असं फेटून घेतलेलं आहे.
माझ्याकडे ना नवीन लसूण आहे, तर त्याचं एक टरफळ राहिलं होतं ते काढून टाकते बघा. आता हे असं छान फेटून झाल्यानंतर आहे ना, जे आपण Chicken मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते Chicken बघा छान मॅरिनेट झाले. बघा आता हे Chicken आहे ना, ह्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला नको आहे, फक्त आपल्याला हे असं Chicken पाहिजे. तर हे Chicken असं पाणी काढून घ्यायचं आहे आणि एक एक करून आहे ना आपल्याला हे Chicken याच्यामध्ये टाकायचं आहे. आता बघा हे मॅरिनेशन आहे ना आपल्याला आपल्या हाताने छान लावून घ्यायचे, कारण हे सगळीकडे आहे ना व्यवस्थित चिकनला लागलं गेलं पाहिजे. बघा छान असं लावून घेतलेलं आहे आणि एक दहा मिनिटासाठी आहे ना हे बाजूला करून ठेवते, तोपर्यंत आपला मसाला सुद्धा बघूया. आता वळूया आपल्या मसाल्याकडे. पाणी बघा छान धरलेलं आहे आणि आपला मसाला सुद्धा बघा कांदा वगैरे असा छान मऊ झालेला आहे. गॅस बंद करून आहे ना आता हा मसाला आपल्याला थंड करून बारीक करून घ्यायचा आहे. मग आपला मसाला छान थंड झालेला आहे. मसाला म्हणजे जो कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, त्याच्यानंतर काजू, गरम मसाले, हे आपले सगळे मसाले आहेत ना सगळे असे थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये टाकून आहे ना बारीक करून घेते. बघा ह्याला आता बारीक करून घेते. बघा आपला मसाला अगदी बारीक झालेला आहे. आता हा मसाला आहे ना हा आपल्याला गाळून घ्यायचा आहे बरं का, म्हणजे एकदम क्रीमी तयार होईल. बघा मी चाळण घेतली आहे आणि हा मसाला आहे ना याच्यामधून गाळून घेते आहे. म्हणजे जे जाड जाड राहिलेलं असेल ना ते आपल्याला घे-, घ्यायचं नाहीये, अगदी स्मूथ मसाला घ्यायचा आहे. बघा जो बारीक झालेला मसाला नाही ना, गरम मसाले जे आहेत ते बघा असे जाड राहिलेले आहेत. जो मसाला मी गाळून घेतलेला आहे, जाडसर मसाला बघा इथे राहिलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना पाणी टाकून जितकं आपल्याला पाणी पाहिजे ना या रेसिपीला तितकं पाणी घेते, म्हणजे चाळणीला लागलेला मसाला सुद्धा आपला बाहेर येईल. मसाला किती एकदम स्मूथ तयार झालेला आहे. बघा गॅसवर आहे ना टोप ठेवलेला आहे, बटर टाकते.
मी ना मिरची कापून घेतलेली आहे, ती मिरची टाकते. मिरचीचा एक छान असा अरोमा येतो, म्हणजे स्वाद येतो. त्याचबरोबर आहे ना कोथिंबीर टाकते थोडी. मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे बरं का. तुम्हाला पाहिजे ना ह्याच्यामध्ये आणखीन स्वाद वाढण्यासाठी तुम्ही थोडीशी काळी मिरी टाकू शकता. आता हे बघा किती छान तयार झाले. आता जो मसाला आपण करून घेतलाय ना तो मसाला ह्या बटरमध्ये टाकून घ्यायचे. बघा आपला मसाला असा छान टाकून झालेला आहे. आता आहे ना आपण चिकनकडे बघूया. मसाला आपला स्लो फ्लेम करून ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला जर ह्याच्यात पाणी टाकायचं असेल तर पाणी टाकायचं आहे. बघा हे दहा मिनटं जे मी Chicken ठेवलं होतं, Chicken बघा आपलं किती अप्रतिम पद्धतीने तयार झालेलं आहे, म्हणजे मॅरिनेशन तयार झालेलं आहे बरं का. आता हे Chicken आहे ना तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता, पण मी फ्राय न करता हे टॉस करणार आहे. बघा टॉस करण्यासाठी मी पॅन ठेवलाय, थोडंसं तेल टाकतेय. आपण मॅरिनेशन करताना तेल वापरलेलं आहे म्हणून टॉस करण्यासाठी थोडंसं तेल वापरते. तेल आपल्याला अगदी छान कडकडून तापून द्यायचे. बघा आपलं तेल छान तापलेलं आहे. आपल्याला आहे ना फक्त याच्यामध्ये पीस टॉस करायचे, मसाला आपल्याला हा नंतर वापरता येईल. बघा हे फ्राय करून जरी तुम्ही घेतलात ना Chicken तरी ते छान लागतं, पण मी टॉस करून घेतेय कारण मला एक स्मोकी फ्लेवर हवाय म्हणून. इकडे बघा आपला मसाला सुद्धा एवढा उरलेला आहे, तर हा मसाला आहे ना मी ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहे. बघा हे हलकं आपल्याला आहे ना उलटं पालटं करत राहायचंय, चिकनला पाणी सुटून द्यायचं नाही आपल्याला. बघा आपला मसाला सुद्धा इकडे तयार होतोय आणि हे जी ग्रेव्ही आपली तयार होते त्याच्यामध्ये हा जो चिकनचा मसाला आहे तोही टाकते, म्हणजे आपलं बघा वेस्टेज काहीच गेलेलं नाहीये.
बघा हे चिकनला आहे ना पाणी पण सुटत चाललेलं आहे. बघा आपलं Chicken आहे ना छान असं तंदूर होतंय, म्हणजे स्मोकी होतंय. तंदूर नाही म्हणता येणार, स्मोकी बनवतीये मी हे. मला ना फ्राय करून घ्यायचं नव्हतं. बघा ह्याच्यात आपलं Chicken पण छान शिजलं गेलंय. आता जी आपली ग्रेव्ही होतीये ना त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे Chicken टाकायचंय. आपला मसाला पण बघा छान तयार झालाय. तर आता आपण जे Chicken घेतलंय त्याच्यामध्ये टाकतीये. तर बघा हे आपल्याला आहे ना असं एक पाच मिनिटासाठी याच्यामध्ये टाकून शिजून शिजून नाही शिजून झालेलं आहे. थोडंसं आपल्याला तो मसाला त्याच्यामध्ये गेला पाहिजे म्हणून असं छान ठेवून देते. एक तीन ते चार मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देते. गॅसची फ्लेम आहे ना स्लो ठेवली आहे मी. मित्रांनो माफ करा, मीठ टाकायला विसरली होती, म्हणजे चिकनमध्ये टाकलं होतं आणि पटकन बोलण्याच्या ह्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकायला राहून गेलं. तसं चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे. मग आता आपलं हे Chicken छान तयार होत आलंय. मसाला आता मसाल्याची ग्रेव्ही म्हणाल ना तर बघा किती जबरदस्त तयार झालेली आहे. वरून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकतीये आणि एक दोन मिनिटासाठी ठेवून देते. बघा तीन ते चार मिनिटासाठी Chicken आपलं ठेवलं होतं. मित्रांनो आहे ना रेस्टॉरंटपेक्षा अगदी सोप्या पद्धतीने आपण असं Chicken घरी बनवू शकतो. बघा गॅस बंद करून आहे ना एक दोन मिनिटं फक्त ठेवून देते. Chicken सुद्धा बघूया आपलं. बघा Chicken आहे ना तर आपण शिजलंय की नाही ते पण चेक करूया बरं का. बघा Chicken किती जबरदस्त तयार झालेलं आहे. बघा आपली ग्रेव्ही सुद्धा जबरदस्त तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करते आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवते फक्त. बघा दोन ते तीन मिनिटं मसाला ठेवला होता, किती जबरदस्त तयार झालेला आहे.
मित्रांनो, जेव्हा आपण रेस्टॉरंटला जातो किंवा ढाब्यावर जातो तेव्हा जसं आपण बटर चिकन खातो ना, तशीच ही टेस्ट येते बरं का. अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने. ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा ॲड करू शकता. बघा, थोडीशी कोथिंबीर. मित्रांनो, सोप्या पद्धतीने आणि घरगुती मसाल्यामध्ये हॉटेल स्टाईल बनवलेलं हे बटर चिकन ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक लाईक शेअर करा. Thank you.